हे बघा, दुसरं पण आलं.
दोन दिले बघा.
बच्चे पण बघा केवढे मोठे दिले आहेत. क्या बात आहे. लाईव्ह डिलिव्हरी मित्रांनो.
लिंबाचा, हा लिंबाचा मेंढ्या खातील बस. सर घे, ये, तू राहू दे.
ते होतं.
काय नाही, तू राहू दे. पुढे पुढे घेऊन
दोघी बच्चे चांगले आहेत.
आले ते. ते राम.
मित्रांनो, गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळी व मेंढींची गाडी आलेली आहे. त्याच्यातनं तुम्हाला अगोदर मी मेंढ्या दाखवतोय. काठेवाडच्या मेंढ्या चालू गाडी आलेली आहे सकाळी सकाळी. तर गाडीमध्ये मेंढ्या आहेत. मेंढ्यांची क्वालिटी वगैरे अजून भुक्या दिसतंय. मेंढ्याचं खायला पण काही दिसत नाही तर पाहिजे तसं. मित्रांनो, चाळीसगाव भागामध्ये पाऊस भरपूर कमी आहे, त्यामुळे अजून खायला पाय तसं पुरेसं नाही आहे. मेंढींच्या अंगावरचे केस देखील काढले गेलेले आहेत, त्याच्यामुळे देखील ते एवढं पाय तसे नजर बसत नाही. पण मेंढ्या वगैरे आपण जवळून बघू, एक एक मेंढी धरून तुम्हाला दाखवू. सोनूभाऊ, संपूर्ण मेंढ्या अगोदर थोडं जवळ करा ना, म्हणजे एक लक्षात येईल.
या ना इकडे, या ना. हे बघा.
आता किती मेंढ्या आणल्या तुम्ही?
16.
16 मेंढ्या. 16 पैकी गाबणी किती आहेत?
निम्मीला निम्मी येते.
निम्मीला निम्मी देईल का? आता याच्या दिसतंय या काय, या गाबणी का?
हे बघा, ही या गाबणी त्या फुल तोलावर आहे बघा.
ही कास बघा मित्रांनो, शेपूस करची होती.
हे बघा, हे बघा,
हे बघा मित्रांनो. ओके, ही पण गाभण आहे का?
ती पण गाभण.
हे पण गाभण. ती तिकडची
ती जनलेली आहे. ही गाडी जनली आहे रात्री.
जनली आहे, गाडी जनली का ती?
हा, तिचा बच्चा तिथं आतमध्ये ठेवला गेला.
अच्छा, ही इकडची मधली पण गाभण दिसते वाटते.
ही गाभण आहे, ही बुच्ची.
हां, ती पण गाभण आहे बुच्ची.
हे बघा, हिचं तुम्ही दात बघशाल तर दात बी बघा, तुम्हाला दात बी दाखवून देतो. हे बघा, बघून घ्या.
चार.
4 दात पहा.
मित्रांनो, चार दात आहे.
आणि मेंढी बघा.
गाडीत पाऊस वगैरे होता का?
अहो खूप पाणी होता, खूप पाणी होतं.
हो ना, त्याच्यामुळे थोडा मेंढ्या खराब झाल्या दिसते.
जवळजवळ 18 तासात नाही, 18 तासात आमचा रन असतो, त्याच्यामध्ये 7 तास आम्ही पाण्यामध्ये होतो.
हां, 7 तास पाण्यामध्ये होते 18 पैकी. बापरे, कारण की मेंढ्या ज्या भरलेल्या दिसत आहे अंगावरती सगळ्या खराब झाल्या, म्हणजे भरलेल्या दिसत आहे त्या.
लय भरलाय, लय भरलाय.
ओके, आता जनलेल्या पण दिसत आहे कोकरूच.
एक कोकरू.
ओके, हा नरमध्ये दिसतोय मित्रांनो. इकडे देखील आहेत.
हे बघा, बघून घ्या एक मेंढी गाभण या.
गाभण आहे का?
हा गाभण.
बरोबर.
तिला कातरल्या आता.
कातरले का?
हा, कातरल्या. पाणीमुळे ना कातरून टाकावं लागतं.
अच्छा अच्छा.
कातरून आणलेलं आहे.
कातरून आणले का? बाकी निमीला निमी गाबली निमी तो जनेले.
निमीच्या वर जणलेले असं. हा,
अच्छा.
16 मधून नाही काय तर 5 किंवा 6 मेंढ्या गाभण्या असतील.
ते तिकडे पण दिसते एक शेवट. मित्रांनो, बच्चावाले पण
मेंढ्यांची आपली मेंढ्यांची क्वालिटी तुम्हाला माहिती आहे.
मेंढीची क्वालिटी एक नंबर. फक्त थोडा पावसामुळे ते थोड्या भरल्या त्या.
आता पाणी आहे, ते पाणीमुळे तर भरलं ना, आणि गाडीत कचरा असतं.
हां, भरले. आणि अजून खायला पण काय पायाचं दिसत नाही मित्रांनो.
अहो, आत्ता सकाळी झाल्या आकाश होत्या मग.
बरोबर. ओके. काही मागणी वगैरे होती मेहंदींची?
हा, मागणी त्याच्यामुळे आपण आणल्या.
आणले का?
तसं तर आपल्या प्रत्येक गाडीला मेंढ्या असतात.
प्रत्येक गाडीला तुम्ही मेंढ्या आणतात चाळीसगावमध्ये. तुम्ही थोडे मेंढ्या आणणार आहे फक्त?
बस बस बस. आता आपण क्वालिटीवर मेंढ्या आणतो फक्त.
तुमच्याकडे क्वालिटीच्या मेंढ्या आणत असतात.
हो, खाली एक पण नाही, सगळ्या तोलावरती आहेत.
हो हो.
ते बघा बघा, त्या हरवलं कशी चालते बघा.
बरोबर.
त्या मेंढ्यात हे स्टाईलचे आपल्याकडे जास्त सहसा करून मेंढ्या आणतो आपण.
ओके. ही काठियावाडी का?
हे काठेवाडी जात, पूर्ण काठेवाडी जात.
अच्छा
हा, यांच्यामध्ये दोन तीन फरक आहे, लहान माल, मोठी माल आणि कलरचा.
अच्छा. हो हो. हे बघा मित्रांनो, हिचा गाला बघा. ही संपूर्ण भरून गेली. पाऊस पडल्यामुळे गाडीमध्ये ओली झाली असेल, मग ते भरली ती थोडी. तुम्ही पाहताना पाहून आणले तर मग किती वेळ किती त्याचे आता या?
आता मी आणल्या आहेत यांच्यामध्ये काही दुसऱ्या वेतीच्या बी आहेत, काही पहिल्या वेतीच्या आणि काही बाकीच्या सगळ्या तिसऱ्या वेतीच्या, सगळ्या तिसऱ्या.
हां. अच्छा, तीच धरून चला.
हा, तिसऱ्या बस लाईट लाईट लास्टमध्ये तिसऱ्या वेतीच्या आपल्या म्हणजे.
ओके.
आता ही बघा, ही मागून आली, ही दुसऱ्या वेतीची बघून घ्या.
ही दुसऱ्या तरी हो लगत उमटून जाते हो.
हा, तुम्हाला त्याच्यावरच समजून जातं तिच्या अंगावरची नवाटपणा.
नावटपणा कापड समजा.
आता ही बघा, ही रात्री तिथं जनली बघा, बघून घ्या किती भरली ती.
बरोबर बरोबर. बरोबर, बरोबर गेली ती खाली बसली असेल ती त्यांना.
खाली बसून जाते ना.
बरोबर.
आता बघून घ्या मेंढ्या. ही तिसऱ्याची ती जनेले म्हणून तुम्हाला अशी खाली वाटते.
ही तिसऱ्यामधली. हा, तशी दिसते ती. हां,
हा, आणि आता हीच बघा, ही गाभण आहे, तुम्हाला कशी वाटेल?
बरोबर. ही पण तिसऱ्यामध्ये.
ही तिसऱ्यामध्ये, तिच्या पलीकडची ती दुसऱ्यामध्ये.
ती दुसऱ्यामध्ये, ही पण दुसऱ्यामध्ये.
हा, ही बी दुसऱ्यामधली.
आता याच्यामध्ये किमतीचं कसं असणार आहे?
किमतीचा आपला चालू असतो.
काय तरी आता या जो माल दिसतोय हा, ह्या गाडीचा काय किंमत असणार आहे आता या गाडीमध्ये जो माल दिसतोय?
या गाडीची किंमत नुसार असं आहे ना आकाश भाऊ, आपल्याला काय आपल्याला एक पण द्यायची असते, 10 पण द्यायचे असते, 20 पण द्यायचे असते.
हां. अच्छा.
हा, त्यानुसार आपण किंमत ठरवतो. तुम्ही जर एक घ्याल तर तुम्हाला 17-18 हजार रुपये द्यावं लागणार मेंढी.
काय? अच्छा.
आणि तुम्ही जर 10ची पट्टी घ्याल तर तुम्हाला 15-16 हजार रुपये मोजावं लागणार.
15-16 हजार.
जर तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या थ्रूनी जर आले कधी तर 1000-500 आम्ही तुमचा मान ठेवू शकतो.
Okay okay.
असं नाही की तुम्ही फिक्स किंमत धरून झाला, एक तर 1000 कमी होतील, एक तर 1000 चढून जातील.
जास्तच. बरोबर.
या हिशोबाने तुम्ही यायचं.
माल बघून मोल होईल.
आणि सगळा नवाट क्वालिटीचा आहे आणि सगळ्या कातरलेल्या मेंढ्या आहेत.
हो हो
ह्या मेंढ्या तुम्ही अजून माझ्या दुकानात 2 दिवसानंतर बघा, त्या भरल्या आहेत ना म्हणून तसं वाटतंय.
बरोबर.
त्यांना अजून धुवायचं बाकी आहे.
तसं वाटतंय.
मी धुतल्या नाही, मी फक्त चालू आणल्या लगेच तुम्हाला व्हिडिओसाठी बोलवलं होतं. बघून घ्या एकदा.
बरोबर बरोबर. आता बकऱ्या देखील आहेत.
बकऱ्या पण आहेत.
मला असं माहिती पडलं सकाळी सकाळी तुमच्याकडे गिराईक होतं असं.
तुम्हाला कसं काय माहिती पडून जातो?
आम्हाला बरोबर माहिती, आम्ही चाळीसगावमध्ये अर्ध राहतो, अर्ध धुळ्यामध्ये राहतो.
आले होते रात्री 2 वाजता.
अच्छा, ते गिराईक अगोदर पण आपल्या भागामध्ये येऊन गेले, शेळ्या वगैरे घेऊन गेलेत, एवढं देखील माहीत पण.
हो, येऊन गेले. शेळ्या सगळ्या तोली घेऊन गेलेत.
अच्छा अच्छा,
अशी गाडी उतरली त्याच्यातून शेळ्या घेतल्या त्यांनी.
घेतल्या शेळ्या.
हा, 15 शेळ्या दिल्या आपण त्यांना.
कुठलं होतं ते? जालना साईडचं वाटतं, बरोबर?
हा,
मॉमेटन होते ना ते?
तुम्हाला कसं काय एवढं माहित पडलं?
नाही, आम्हाला लग माहीत पडतं ना, तुमचे मित्र सगळं सांगत होते आम्हाला.
असं आहे का?
<laughs> चाळीसगावातील, चाळीसगावामध्ये तुमचा मित्र परिवार भरपूर आहे, लगेच माहीत पडतं
<laughs> चांगली गोष्ट आहे बरोबर, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
कोण काय आलं नाही आलं असं.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, ते लवकर आला थोडं सकाळी, रात्रीपासून होतं का तुमच्याकडे ते?
हा, रात्रीपासून मुक्कामी होता आपल्यापाशी, पण ते मला बोलले होते की तुमची गाडी जेव्हा येईल मला, मी तुमच्या गाडीशिवाय मी झोपणार नाही घरी, तुमची वाट बघत राहील खाटीवर बसून.
ओके. हो हो. हां, झोपणार नाही. अच्छा अच्छा, ओके.
हा, ते वाट बघत होते तेव्हा. आता बाई हिला कोकरू आहे, कोणी म्हणणार नाही हिला दुसऱ्या ताप्याची मेंढी आहे. आकाश भाऊ, हे बघा, हे तिचं कोकरू आहे. हे बघा, आपण काय लावा लावायचे काम नाही, जे तिचं तेच आहे.
बरोबर बरोबर
ते तिचंच पेणार आहे ते.
बरोबर.
आणि तिथं तुम्ही येतं बघा खाली,
काच बघू द्या.
हे बघा, हे कात
बरोबर. आता ते पितच अजून दिवसभर चालू आहे ते चालू.
ते पेतच राहील ते आज तरी काहींची. ते बघा कसे बसलेले आहेत पिऊन सण, यांचे यांचे ते पिऊन घेतलं त्यांनी.
हां, आराम करतात आता, थकले असतील गाडीमध्ये.
हा,
ओके, चला आता मला थोडा शेळ्या पण दाखवा.
अहो दाखवा दाखवा तुम्ही माझ्या मेंढ्या तर बघा कशा आहेत, क्वालिटी तर बघा कशी मेंढ्यांची.
मेंढ्याचा पण, मेंढ्या पाहिल्या, मेंढ्या एक नंबर आहे. मेंढ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. नवठाळ क्वालिटी एक नंबर आहे, नवठाळ माल मित्रांनो.
मेंढ्या सगळ्यांकडे येतात, पण आपली क्वालिटी बघा ना मेंढ्यांची. मग
एक एकच पिल्ले दिले का त्यांनी?
हा, एक एकच हा, त्यांच्यात सिंगल डबल पण देणार, पण ते त्यांचं पुढचं भविष्य.
अच्छा अच्छा
पण समोर आपल्याला एक एक आले, आपण एक एकच देणार आहे, तर 300 300 देणार आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके. त्यांचे त्यांचे देणार.
हा, फक्त प्रॉब्लेम कुठं असतो, जिथे जी काही गाडी वगैरे मध्ये जनली तीच थोडी बच्चे पकडायला थोडीशी मागं पुढं होते, कारण की गाडीमध्ये ते एवढं त्यांचं ते मुतारा भरेला असतो, गाडीत कचरा असतो, त्याच्यामुळे ते स्वतःच विसरत नाही, विसरून जातात ते.
हां, अच्छा अच्छा. हां हां, बरोबर, विसरून जातात. चालतं, ठीक आहे. आता आपण शेळ्या वगैरे बघू मित्रांनो. मेंढ्या एकच नंबर क्वालिटीचे आहे.
हे बघा,
घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे बघा, तिचं पिल्लं तिलाच पितं आहे.
हे दुसरं याचे बघून घे, तिचंच पिल्लं आहे.
दुसऱ्या त्याची आहे. हे बघा, हिचं पिल्लं आहे. आता चालू गाडीत आणले तरी वडक वगैरे जे जिचं तिचं बरोबर पितं आहे. हे बाकी आराम करताय बघा तुम्ही यांच्याकडे.
अहो आकाश दादा, आपण जिथं जवळपास म्हणजे 15 तासात पोहोचतो बरोबर, तर आम्हाला यावेळेस लागले जवळपास म्हणजे 21 तास, म्हणजे 6 घंटे एक्स्ट्रा लागलेत.
हां, का बरं असं?
पाणी चालू होता आणि ट्रॅफिक एरिया, त्याच्यामुळे गाडी हळूहळू हळू आली.
अच्छा अच्छा, हो हो हो, ओके.
चला मित्रांनो, आता आपण बकऱ्या वगैरे बघून घेऊ.
आपल्या बघायला शेडमध्ये पडलेल्या आहेत. लिंबूचा पाला टाकला होता, थोडी बैठक त्यांची झाली ना तर शेळ्या फ्रेश होऊन जातात.
हां, अच्छा, फ्रेश
आणि जेवढ्या दुरून येतात त्या गाडीमध्ये तिला बसायला जागा राहत नाही.
बरोबर.
आता एकदम निवांत बसलेले आहेत. तर बाहेर काढायला मी त्यांना, तुम्ही एकदा शेळ्या बघून घ्या आणि आपली शेळ्यांची बी क्वालिटी सांगा.
हो हो, बरोबर दिसते. क्वालिटी सांगायचं काम येत नाही शेट. क्वालिटी असली ना कस्टमरला बरोबर क्वालिटी दिसते.
शेवट माल माल असतो.
माल माल असतो, बोलायचं काम येत नाही जास्त.
बरोबर. आणि शेळ्या आपण काय जास्त आणलेल्या नाही आकाश भाऊ, आपण जवळपास 42 ते 45 शेळ्या आणल्या होत्या.
किती आणल्या होत्या? 42, 45.
हा, त्याच्यामधून आपण रात्री 11 दिलेले आहेत.
11 दिल्या.
हो,
क्या बात आहे. काय भाव दिल्या त्या?
तर दिल्या होत्या आपण 17,300.
17,300.
हा, ती पट्टी दिली त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, 11 शेळींची.
हां हां.
आणि आज घरी एक कस्टमर आला, त्यांना दुधाची शेळी दिली. एक नंबर पॉवरफुल दुधाची शेळी होती, ताजी जनलेली होती.
हो का? अच्छा, चला.
हा, हे बघा, बघून घ्या शेळ्या. काय नाही,
बघा मित्रांनो, दुधाची गाई.
हा, ही दुधाची आहे.
हिची कास बघा मित्रांनो, डायरेक्ट गिर म्हैस सारखी कास तिच्यावाली. ही बघा, हे गावरानी काढा साईडला.
हे बघा, कामा शेळ्या आहे.
या बघा मित्रांनो, गाबना शेळ्या. हे बघा, हे पण गाभण आहे मित्रांनो.
पक्का चिक निघला बरं शेळ्या घ्या.
बरोबर. हा
मग आकाश भाऊ, काय होते वस्तू
मित्रांनो बघा, वरच्या 12 शेळ्या दिल्या, एक 11 आणि एक एक अशा 12 शेळ्या दिल्या आहेत.
त्यांना होते वस्तू
आणि 12 दिल्यानंतर आता ही क्वालिटी तुम्हाला दाखवतोय. टोटल शेळ्या किती आणल्या तुम्ही?
45.
45.
तिला पण आपल्या आणलं तुम्ही बघून घ्या.
आता हे बघा, हा जोडा बघा, पक्क्या का आपलं हाईट बघा, कुठं चालली हाईट बघा मित्रांनो, हाईट बघा.
हाईट बघा.
ही मोजून इकडची कापणी दुसऱ्या बेताची मित्रांनो.
हा, ते दुसऱ्या जाबेची पाठ आहे.
ही बघा, ही पण दुसऱ्या जाबाची.
या वस्तूंची आपण नाही शॉपिंग बघा. आपण
कांदा यांचं लय शौकीन असं काय माप आहे ना?
या वस्तूंची नाही शॉपिंग आपण. माप आहे माप.
क्या बात. काय दूध आहे का पण आहे तिला?
हा बघा कच्ची आहे पण अजून.
का पण आहे का? कच्ची ना?
हा कच्ची.
मायांग दिसतंय वाटतं.
हा बघा ना.
हे बघा मित्रांनो, मायांग
बांधा
मायांगवरनं समजून जातं. मित्रांनो, आता ही दावण बांधलेली आहे.
काय करू?
आता ही दावण बांधलेली आहे.
एक नंबर माप.
मापला उंच पूर्ण आहे मित्रांनो.
हो,
तुम्हाला सोडून सोडून देखील दाखवू, पण आता माप आलेलं बघा. गणेश उभे आहेत त्यांच्या आणि इकडे सोनूभाऊ उभे आहेत. माप बघा कुठं चालला. आता इकडची बघ शिडी बघा, कमरेच्या वर आहे फुल साईज. इकडचे पण बघा तुम्ही. पण आता चरायला काय नसल्या कारणाने, चारा नसल्या कारणाने शेळ्या थोड्या उपाशी दिसत आहेत, भुक्या दिसत आहेत.
सकाळी येले आता गाडी वस्तू पाहून घ्या, एक नंबर आहे.
सकाळी आली गाडी.
याला ना तोलावरची शेळी आता.
तोलावरची शेळी पक्की गाभण.
हे बघा मित्रांनो, मित्रांनो ही कास अजून एवढी लागणार आहे ना, चालताय ना शेळ्या एवढी कास लागेल.
हा,
अजून काही नाही तिला, अजून 4-5 तासानंतर बघशाल ना कापल्या पिल्ल्यावर मग तुम्हाला दिसेल शेळी काय मग.
जेव्हा ती पाणी पीत खाईल मग बघा अजून शेळी
हा
आता बैठका चालू आहेत आपल्या शेळींच्या.
सगळी नव्हती.
हे बघा मित्रांनो,
आणि
याला म्हणते बोटात जंगल.
बोटात का, क्या बात आहे मित्रांनो, बोटात जंगलची खरेदी.
हा, वस्तू बा.
बरोबर, एक नंबर. सोडा बरं दुसरी.
या तुम्ही जोडा घ्या.
आणि या गाडीला ना आकाशाचा पक्क्या गाप नाही, सगळ्या महिना 2 महिने जाणार आहे बकऱ्या.
पक्क्या काम ना का? हा
काही जवळ पण आलेल्या बी आहेत.
हा हा
काही 15 दिवसात ते पाहून घ्या. आता या शेळ्या पाहून घ्या, कवड्या आहे माप.
हे बघा मित्रांनो, हे बघा माप मित्रांनो, माप बघा कुठं चाललं छातीजवळ,
ते पण बघून घ्या शिंगड.
हा,
छातीजवळ बघा माप. शिंगडी पण मस्त आहे, कवडी शिंगडी आहे, जास्त नंबर शिंगडी नाही, फक्त मोजून तिसऱ्या त्याच्या शेळ्या मित्रांनो.
हो
काही काही दुसऱ्यामध्ये पण आहेत. क्या बात, एक नंबर. तर हे बघा, ही लेट आहे थोडी,
लेट आहे वस्तू बा
पण याचं माप बघा. बरोबर, हे माप सीझनच्या वेळेस पण येत नाही,
नाही यार,
नाही हो दादा, आम्ही विचार करायला लागलोय.
हे माप सीझनच्या वेळेस पण येत नाही.
नाही
सीझनच्या वेळेस तोलावरचे येतात पण माप नाही येत.
माप नाही यार.
आता ही शेळी हलकी का
शेळी जेव्हा लागेल ती तोलावर तेव्हा शेळी दिसेल ती.
तर ना जबरदस्त दिसेल रे.
म्हैस डायरेक्ट गिर
ही दुधाची, ही दुधाची लागलेली पण आहे शेळी, पण सध्या तर माझ्यापाशी आता दूध देते.
इंदुराची. आता बघा, ओके, दूध बरोबर, दूध
हा सध्या तरी दूधच देते माझ्यापाशी. हे बघा दूध आहे तिला.
आहे दूध
हा जे ते स्पष्ट सांगतो तुम्हाला मी, आता दूध देते माझ्यापाशी
बरोबर बरोबर
लागलेली शेळी.
लागलेली, पण दुधाची म्हणून द्या.
हा आपण दूध म्हणून मी काय बोललो तुम्हाला की सध्या आपल्यापाशी दूध देते ती, त्याच्यामध्ये तिचं दूधच सांगितलं नाही.
बरोबर बरोबर.
तशीच एक दुधाची आता दादा.
हे बघा मित्रांनो, ही ओरिजिनल गिर म्हैस बघा.
हो, याला म्हणते वस्तू, पाहून घ्या.
क्या बात, वस्तू एक नंबर.
मोकडा बाधीचा कसा आहे.
मित्रांनो, शेळ्या थकव्यामध्ये आहेत. चालू सकाळी गाडी आलेली आहे.
ते बघून घ्या.
नाही.
गाभण आहे.
गाभण आहे.
चेहरा पट्टी, त्याला म्हणते चेहरा पट्टी.
बरोबर.
अगदी टिपका पण आहे तिला माथ्यावर सफेद.
माप आहे. पक्की गाभण आहे मित्रांनो ही देखील.
ही पा दुसऱ्या वेताची पाठ.
ही पाठ का?
हो,
बरोबर.
पाहून घ्या दुसऱ्या वेताची पक्की गाभण ना,
ही बघा, पक्की गाभण आहे. बरोबर.
फक्त महिना दीड महिना घेईल, पण वस्तू पाहून घ्या.
महिन्याच्या अंदरच जाणार आहे शेळ्या.
ही बघा मित्रांनो, ही पण पाठ आहे दुसऱ्या त्याची फक्त.
हो, दोघं दुसऱ्या दुसऱ्या वेताचे आहेत.
ही इकडची लेट आहे थोडी.
हा, ही लेट आहे.
हे बघा मित्रांनो जोडा.
अरे मारून टाकशील हो.
हे बघा मित्रांनो वस्तू अजून.
लय लोक म्हणते ना जनावर शेळ्या पाहिजे, जनावर शेळ्या पाहिजे.
हा
ही बघा तोलावर.
हा,
या गाडीला तोलावरच्या शेळ्या येले दादा.
क्या बात. हे बघा मित्रांनो, एकदम तोलावरचे.
हे पहा.
ही बघा, हिला म्हणतात कास.
हा, मोजून हे 15 दिवसात येईल.
अजून लागायची 15 दिवसात लय लागेल ती कास.
हो, पाहून घ्या शेळी.
वस्तू एक नंबर.
आता ही एक शेळी तुम्ही म्हणशाल अजून याची म्हातारी झाली बा, तसा काही विषय नाही बरं का, बघून घ्या.
नाही नाही, शेगडी तुटली. हो हो, मग बरोबर.
ही बघा शेळी आणि तोलावरची फुल तोलावरची शेळी ही पहा.
बरोबर.
जनावर शेळी डायरेक्ट.
क्या बात.
जास्त टाइम उपाशी असल्यामुळं.
बरोबर. हे पण दुसऱ्यामध्ये दिसते मला.
हा, ही हरण्या शिंगाची,
हिचे शिंग मोठे फक्त, खाली कास वगैरे मित्रांनो बघा दुसऱ्यामध्ये.
हरण्या शिंगाची.
अर्धा शिंग आहे.
जुनागड डिस्ट्रिक्टला भेटणार माल हा.
अच्छा,
अशी जुनागड.
आणि पहिल्या वेताची पाठ पाहून घ्या.
हे पहिल्या होत्याचे बघा मित्रांनो. हे बघा पहिल्या होत्याचे पाठ.
हे पहा, पहिल्या वेताची पाठ आहे.
चार दात करते
4 दात आहे मोजून फक्त.
करते चौथे पण झालेलं नाही आहे.
हो, हे पहा,
हे बघा पहिल्या होत्याची पाठ. मित्रांनो, तुम्हाला याच्यावर अंदाज लागेल, तिकडचे जे लोक आहेत ते चार दात झाल्यानंतर पाठी लावत असतात. दोन दात किंवा चार दात झाल्यानंतर तेव्हा
ही दुसऱ्याची,
वस्तू एक नंबर आहे.
एवढं मोठं माप येतं.
दुसऱ्याची.
हे दुसऱ्यामध्ये हा.
आणि साई ताब्या गेला.
हे
आहे गाभण पण कच्ची.
कच्ची.
हा, स्पष्ट सांगतो, कच्ची. म्हणजे 2-2.5 महिन्याची गाभण आहे.
बरोबर. ओके.
लागेल 2-2.5 महिन्याची आका दादा.
100% लागेल ही.
अच्छा अच्छा.
मोजून 5 बकऱ्या अशा लेट आहे, बाकी सगळ्या पक्क्या गाभणी आहे.
हां, सगळ्या पक्क्या गाभणीत.
हा, हे बघा, ही दवळ्या शिंगाची, दवळ्या कानाची.
बरोबर.
पक्की गाभण आहे, लेट आहे थोडी,
हां,
जास्तीत जास्त 1.5 महिना 2 महिने घेते. पूर्ण चीक आहे.
बरोबर.
असा निघला सगळ्यांचा तरच शेळ्या घ्यायचा, तरच गाबना समजायच्या.
हा,
ओके. आता या 12 दिल्यानंतर बाकी उरलेल्या आहेत.
हा,
तुम्ही त्या 12 कशा दिल्या?
300.
17,300ने. आता याच्यामध्ये काय किमती असतील?
हा, यांच्या 10 वर्ष किमतीच्या आहेत शेळ्या माझ्या.
हा, तुम्ही ते विचारतो तरी काय.
माझी गाडी पूर्ण टॉपची होती आज शेळी.
बरोबर.
हा, सगळ्या शेळ्या आपण छाटून सुद्धा आणल्या समोरच्यांकडून, त्याच्यामुळे तर आता आपण बी कसं जे रेट आहे सिंगल घ्याल तर तुम्हाला 19-20 हजार, 18,000, 17,000ची.
अच्छा. हां, बरोबर.
म्हणजे ती शेळी बघू ना, शेळी कोणत्या डिपेंडवर आहे.
ओके ओके. बरोबर.
आणि तुम्ही 10ची पट्टी घ्याल तर मग धरून त्याला 16,000 किंवा 17,000, आता 1000 कमी होतील, आता 1000 जास्त होतील.
हां, जास्त. बरोबर. शेळ्या कशा काढा त्याच्यावरून.
हा, शेळ्या कशा काढतात, हायटेड काढतात की त्यांच्या कोणत्या परिस्थितीनुसार काढतात असं.
बरोबर. चालेल, ठीक आहे मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत बघायला भेटली. तुम्हाला यांच्या मागील काही 3-4 गाडीमध्ये तुम्हाला एक लक्षात आलं असेल, यांच्याकडे ज्या शेळ्या आहेत या शेळ्यांची हाईट तुम्हाला बघायला भेटली. हाईटला एक नंबर आहे. आता दुधाची शेळी आहे का?
हा, ही दुधाची पाट आहे, दुसऱ्या जात्याची ती.
तिची काच बघा मित्रांनो, तिथे शिंगडी बघा, तुम्हाला असं वाटतं वयस्कर आहे, पण शिंगडीवर जाऊ नका. खालीची काच बघा, एकदम कापड नवा आहे.
फक्त दुसऱ्या वेताची पाठ.
दुसऱ्या तरी फक्त. बरोबर. हे बघा मित्रांनो, मागची केले नाही अजून बघा, 6 ते.
सगळ्या गोष्टी आका दादा, जवानी, हाईट, सगळ्या गोष्टी आणि पक्क्या गाभ नाही.
हां, बरोबर. पक्क्या काम नाही. हाईटला काहीतरी आणले तुम्ही.